हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज व्हिडिओ बनवायला थोडा उशीरच झालेला आहे. आता वाजलेले आहेत चार वाजला वाजलेले आहेत. सकाळची सगळी कामं आवरली अगदी, सगळं रॅकची कामं, किचन वगैरे साफ करून झालेलं आहे. आता बाजारला निघालेलो आहे. आणि तुम्ही म्हणाल दरवाजे का बंद केलेले आहेत, तर आमच्या इथे एक मशीन चाललेली आहे. ते मशीनचं ते फुफुटा जे ते असतं ना, तर ते बघ असं येतं आहे तिकडं मशनीचं, तुम्हाला आवाज ती मशीन पण दिसती, त्याचं सगळं येतं आहे, मोबाईलवरती पण पडलं आहे. तर ते घरामध्ये फुफू येऊ नाही, ती म्हणजे जी फूप असते ना त्या बाजरी गव्हाची वगैरे ज्वारीची, ती अंगावरती गेली की खास सुटते, त्याच्यामुळं ती दरवाजे लावून घेतलेले आहेत. आणि बघा इथं चिवताईंनी आज शिवजयंती निमित्त कसा लुक केलेला आहे, खाली या. तर बघा असा लुक केला, निघाले आता बाजारला, आवरलेलं आहे सगळं. जय व्यवस्थित कशी दिसती चिवताई नक्कीच कमेंट करून सांगा. तर आता थेट भेटू या बाजारामध्येच, कारण उशीर होतोय, चार वाजलेले आहेत, तर जायचंय आता. तर चला आता बाजार, आज भरपूर दिवसात तुम्हाला बाजारचं वातावरण दाखवते. तर आता मी चाललेले आहे बाजारला. तर बघा चिवताई आता तिचा मेकअप सगळा उतरवत आहे. तर बघू ताई, ही मी साडी घातली होती चिवताईला. ताई कशी दिसती ताई आमची? आ <laughs> फटका देऊ का? तसं नाही करायचं.
अगं बिंदी बघ ना.
हम्म. तर चला जाऊ द्या, दरवाजा बंद असल्यामुळं व्हिडिओ काय असा क्लिअर येत नाहीये. तर जायचंय आता बाजार.
मम्मा मम्मा आपल्याला स्टँड आणायचं.
बरं बरं. तर इकडं पाहू शकता आता पोचलेलं आहे बाजारामध्ये. तर गिऱ्हाईक चालू झालेलं दिसतंय. तर असा बाजार आहे, आता उतरायचं गाडीतनं, पाट्या वगैरे घेऊन जायचं. तर चला, तर पोचलेला आहे बाजारामध्ये. तर बघा इथं आहे, आल्या आल्या भवानी झाली, आल्या आल्या एक दीड किलो मटकी गेली. तर असं दुकान लावलेलं आहे. ऊन खूपच आहे आणि नेमकं सूर्याकडे तोंड असल्यामुळे दुकानाचं. आणि तिकडं दाजी बसणार आहेत लसूण विकत, तिकडे बसताय ना. तर आपल्या मोबाईलला चार्जिंग कमी आहे, त्याच्यामुळं बाकीचा व्हिडिओ काय जमणार नाही दाखवायला. तर आजूबाजूचं दाखवतो. अजून गिऱ्हाईक नाही आहे, खूप शांत शांत बाजार आहे. आले आले बाबी म्हणते ते. नानी आलेली आहे, आता आगमन झालेलं आहे नानीचं बाजारामध्ये. उतरू दे तरी, फटाकडे बिटाकडे फोडायचे का?
नाण्यांचं स्वागत धूमधडाक्यामध्ये, फटाके फोडा.
<laughs> शिव पुढतोय का?
नाण्यांचं स्वागत.
तर ते बघा असं गिराईक चाललंय. ऊन आहे आता, ऊन वाढलेलं आहे, आता छत्री आणावं लागल. चला मग हळूहळू गिराईक चालू झालेलं आहे. छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी काढावं म्हटलं, तर आज बाजारचा व्हिडिओ दाखवला तुम्हाला. तुम्ही तिकडे बसणार आहे ना? काटा आहे बारका आहे. तर बाजारात आल्या आल्या लगेच भवानी झाली, दुकान लावल्या लावल्याच. तर ऊन खूप आहे. तर चला सगळ्यांना बाय बाय.